यावर्षी 2 ऑक्टोबर 2025 रोजी भारतातील 15 राज्यातील व विदेशातील असे 5000 समन लोकांची नागपूर दीक्षाभूमी येथे सकाळी 10 वाजता विशाल रॅली काढून वंदन करणार आहेत. दुपारी 12 वाजता रॅलीचे विसर्जन होईल. या महासमारोहाचे दरम्यान व नंतर सर्व परिसरात 1 लाख समन ग्रंथ व 50,000 टी शर्ट, स्टिकर, कॅपचे वाटप होईल. भारतातील SC, ST, OBC व धर्मात अल्पसंख्याक जे पूर्व समनच होते ते समनतेत राहणारे लोक त्यांना मन समतेवर आधारित काम करीत असे सर्व सन्मानांनी एकत्रित येऊन काम करावे व आपले पद, पैसा, प्रतिष्ठा, मंच, माला, अहंकार विसरून आपली सांस्कृतिक ओळख समन म्हणून स्वीकारावी, त्याकरिता हे आयोजन आहे. 30 तारखेला शांतिवन, चिंचोली, काटोल रोड येथे बाहेरून येणाऱ्या पाहुण्यांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी 1 ऑक्टोबरला सुद्धा कार्यक्रमाचे आयोजन केले आहे, अशी माहिती आज या पत्रकार परिषदेत देण्यात आली. विशेष करून अमरावती येथील प्रज्ञा स्पर्धा बहुउद्देशीय संस्था नांदगाव पेठ अमरावती द्वारा नांदगाव पेठ टोलनाक्यावर रॅलीत जाणाऱ्या व दीक्षाभूमी येथे जाणाऱ्या सर्व गाड्यांना व मान्यवरांना बॅचेस, बिले, झेंडे वितरण करण्यात येतील व त्या ठिकाणी भोजन दानाची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे, असे कैलाश मोरे व सुमित कांबळे यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला कैलाश मोरे, रमेश कटके, RB Veer Yavatmal, BT Borkar, Dushyant Popatkar, Rajesh Bansod, Prakash Tayde, Udyabhan Gajbiye, Sumit Kamble, Mangesh Tayde, Kanchan Adole, Sushila Nagdeve Ramteke आदी उपस्थित होते.
सर्वांना जय भीम. मी रमेश कटके, बाबासाहेबांच्या लंडनचं घर खरेदी करण्यासाठी अधिकारी होतो. मी सर्व लोकांना दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी दीक्षाभूमीला एक महारॅली आहे, ज्याच्यामध्ये 5000 लोक इतर राज्यांचे, 12 राज्यांचे आणि 4-5 देशाचे लोक येत आहेत. त्याकरिता आपण उपस्थित राहायचे आहे. समन संघाच्या मार्फत सर्व संघटनांनी एकत्रित येण्यासाठीचा हा कार्यक्रम आणि आपण भारतीय संविधान आणि बुद्धाच्या धर्माचा जो मेसेज आहे तो देण्यासाठी सर्व लोकांना दीक्षाभूमीला सकाळी 10 वाजता दीक्षाभूमीच्या पूर्व गेटला उपस्थित राहायचं आहे. आपण दीक्षाभूमीला पूर्ण एक राऊंड मारणार आहोत, प्रदक्षिणा घालणार आहोत आणि नंतर 1 लाख ग्रंथ, किंवा 1 लाख ग्रंथ वाटप करतो आहे. असे पोस्टर्स जे आहेत ते पोस्टर्स बाबासाहेबांचे जे हे पोस्टर्स आपण देतो 1 लाख, अशा कॅप पण 1 लाख लोकांना. यासाठी आपली संस्कृती समणांची संस्कृती आणि दीक्षाभूमी समन दीक्षाभूमी आहे असा मेसेज द्यायचा आहे. त्यामुळे सर्वांनी दीक्षाभूमीला 2 ऑक्टोबरला यायचं आहे. याबद्दल आपण सर्व आमंत्रित आहात. धन्यवाद. जय हिंद.